गुलाब महाराज रामगड यांच्याकडे आयुर्वेदिक औषधी मिळेल मूळ व्याध मुतखडा आमल्यापीत उष्णता कंबर दुखणे सांधे हे स सर्व औषधे मिळेल वर सामती एक एक रुपया दिला धन्यवाद वर साथी साथ विनोद शेतराव राठोड वनू सामू एकवीस रुपया बोमानायचा धन्यवाद बांगरो काय काय केरीजी चल आपण बकमदने की पुनाना आबचो रिसमन की वे हां ब काय केनी डोकरी डोकरी आपण घर चल जावा आपण आपोपर पळ चाल आपण धंधो देखा आप घर जातानी चल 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 अरे बा बेटा बंडू, कायस बा हिंडन फरण डिग्रा जारी वडी तू आपला डिग्रा काय छे हा जत्यार वत जात मन क्या तो आबा तो, तो शेती वाही धंदो देव तू आबा काय करचे मम चक समाळू तू आबा हा थोरी न तंदुई ना समाडम देखलो बा आपे ना ठीक छे मम समाळू तू चक आर तू काय वेंडो छे काय काय रे गो घरम किसे नाही देरो जीवना अरे पण सेवटी बळा आवलाच से बळा मार हां ही मत करत काय कती काळ घाल्याची काळजोद बळा मारो मर जाय कधी कधी मर जाय फासी खात आहे बोबराम दर डुबो तो डुब जाऊ छू ओकोळीम डुब जाऊ छू लगे देसीर कोठाम दर डुबो हा तो डुब जाऊ कोणी आ बंधू जमाला जा बंधू हां रेगड शाम हां अबे गई मार मन काम में लागला तूची बाबा तार काम तू देख मार काम मध्ये मी भी दर्श खाऊ chimney हां जा जा काय करची हा जा जा जा

हमारो कैलास राठोड कैलास राठोड हे समोर आज आठ कलापती पाचशे रुपया देऊ पण आज व करणार कार्यक्रम येऊ कोणी और समोर आज एकवीस रुपया बैमान यायचं बहुमान यायचं धन्यवाद व एखाद्या दिनो जगदगुरु शिवालाल महाराज हजारो होते द आणि वर कमाई बर कद अरे श्याम अरे हा दन दोपेर आहे गो बाई आहे को कोणती पाटील काय वाच मार घरसम गोतू काय तू हा गोतो पच वाच काय सुतीच हा सुतीच अरे टाइम काय सोयरच काय म्हणा साडे आठ वाज गे नऊ वाज गे तू बाटी खान बेस गो अरे मोठे घरे थोरीच काय मोठे तू हानू फसाय काय बडा मर ही लो मॅरेज खूब फसव मग फसाय काय तो अरे काय कामेर वाच कोणी तू वाया करलाय काय ही पुरो कोण लो मॅरेज करे वाया कर लाय तू अरे वाया मजे उ शाळा शिको हां शाळा माई पद लोम्या रे जो बूधीर बेन पण वायात कर काम पण तोन पसंद करली चोरी हां बे चोरी क चमन चो पाणी माणी तो परा चालली वागर शाम प चाल सांबळी काय सांबळी काय आई जे पाणी दे कतेर तू मार शोपती तू पीएम मित्राच आमरो जीव लाख भाई मैं इंजिनियर करमेलो थु तू इंजिनियर कर मिल हमार घर आर काही काम तो तोर मार दोस्तानो दुन। हो तो दुनो मार कॉलेज कुमार छु मार शोपती कनाई कोन दिखाय मने आज को दिखा गोर लार हां ये कांदी आओ चक्कर आओ दी फरती फरती अब मा हरदा गो आओ भेटे ने काय गो आओ तो बेन बेन पाणी पिलन निका चक्कर तार घरे बेन बेन काय हरकत छे ई छोरी लाय काय काय गो बा छोरी मस्त छे नी वाया करन लाय हा ई छोरी अरे पहिले काय गो लोम्या रे जो हां पचमन काय मार बाप केला वा जक्का साडी रीची तू अरे काई माणस ही बड़ा तू काय धार सारू छोरी देख विलो तमा हा अर आ... पछे भी काई गोड च बड़ा काय अरे पान खावो तो आ थेन दिसावरा पछे काय सवर दबा दि तू भारी हे येवडी क एन दबा देनी एवडी पछे ये उपाय तू करे अन थोड खरना गोले छेनी बाटी खाय री छे नि मिटको कसो पानी माहिती बार निखन भेजाव तो हा जो पे

खूपच पीस समोर मार बी खाओ खूप हरमान ठोप उचोन हा आय भी आय भी हा हा सांगलो काय काय छान करून धंदोही करून तू मग चाळीस नि काय होतो मग त्या पटरोच कोण सवय कोण पटली तर काल डोक्यात शिकायचा डोक्याचा नाम करीत लाख खाईस है वो ढोकरे ने मत करे डोकरे छिकै आत्रा करु सारो छी छोरा छू कालेर छोरा छू काल काहीतरी शिकान बिलकुल के छे धंदोई छे भाई बोले छे छा एक कोणी से एक कोणी सटे ने मारो हाँ एक कोनी हमार घर तो ना था लोकुर घरे में चल मार्ज, हा का सांभ काही आज तोना ना

बाई कार ओरिजिनल बाई तू आता बिया दुंगर बड़ा से दुनिया देखा से मन बड़ा से केंद्र का आद बिया बाई तार पेट में नर्सरी नर्सरी तो न भरा की बिया मार मन मालम से बिया रहा धन दन, सागरी तार पेट में नर्सरी मार मन मालम कार ओरिजिनल बाई कहीं वे बोतो ना आसे वेला देवती नो कसे रे भगवान